नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विम्याचे 3265 कोटी शासनाने केले मंजूर. या जिल्ह्यातील सर्वात शेतकऱ्यांना मिळणार सर्वाधिक निधी. मित्रांनो, कोणकोणते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक निधी मिळणार आहे आणि हे 3265 कोटी रुपये कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, यंदाच्या पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेतून हंगामात स्थानिक नैसर्गिक आपत्ती तसेच प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना 3265 कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आतापर्यंत 2546 कोटी रुपयांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली असून उर्वरित 719 कोटी रुपये लवकरच संबंधित शेतकऱ्यांना देण्यात येतील अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली. यंदाच्या खरीप पीक विमा योजनेत 1 रुपयात विमा उपलब्ध करून देण्यात आला होता. त्यानुसार स्थानिक नैसर्गिक आपत्तीत राज्यातील शेतकऱ्यांना 2552 कोटी 60 लाख रुपये तर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीपोटी 712 कोटी 75 लाख रुपये असे एकूण 3265 कोटी 36 लाख रुपये राज्य सरकारने मंजूर केले आहेत. यात सर्वाधिक 1404 कोटी 12 लाख रुपये एकट्या लातूर विभागात मंजूर करण्यात आले आहेत. त्यातील 691 कोटी 36 लाख रुपये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून तर 712 कोटी 75 लाख हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीपोटी देण्यात येणार आहेत. त्यात खालोखाल 629 कोटी 4 लाख रुपये अमरावती विभागात शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी मंजूर करण्यात आले आहेत. या विभागात स्थानिक आपत्तीतून झालेल्या नुकसानीपोटी हा निधी मंजूर करण्यात आला आहे. प्रतिकूल परिस्थितीतून झालेल्या नुकसानीपोटी भरपाई किती मिळणार? मित्रांनो, कृषी विभागाने आतापर्यंत 2546 कोटी 6 लाख रुपयांचे वितरण केले आहे. त्यातील 1844 कोटी 44 लाख रुपये स्थानिक आपत्तीत झालेल्या नुकसानीपोटी तर 701 कोटी 62 लाख रुपयांची नुकसान भरपाई हंगामातील प्रतिकूल परिस्थितीतून झालेल्या नुकसानीपोटी देण्यात आली आहे. तर उर्वरित 719 कोटी 29 लाख रुपये नुकसान भरपाई देण्याची कारवाई सुरू असल्याचे कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी स्पष्ट केले. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम वितरित करण्याचे काम सुरू आहे. लवकरच उर्वरित रक्कमही संबंधित शेतकऱ्यांना खात्यावर जमा करण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता ह्या जो निधी आहे हा जमा होणार आहे आणि याचे आश्वासन देखील कृषी विभागाने दिलेले आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की याची माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.